सोलापूरचे अध्यक्ष
युट्यूब लाईव्ह चालू आहे.
हा, चालू.
द्या द्या, युट्यूब लाईव्ह चालू आहे, युट्यूब लाईव्ह.
संघटनेचे अध्यक्ष साहेब यांनी या कार्यक्रमात खूप मेहनत घेतली. त्यांच्या वतीने देखील आपण स्वागत करतो. कोल्हापूरची टीम आली, भोसले साहेब आले, अक्षरे साहेब. आनंदराव हिरडे.
आपली आपल्या पदरामध्ये आपल्याला पाडून देत आहे.
महाराष्ट्र
सर्वांना माझी विनंती आहे, त्यांनी त्यांना खुर्चीवरती घेतली. लवकरात लवकर आपला कार्यक्रम चालू करावा.
म्हणजे अवघड
संस्थापक अध्यक्ष
आदरणीय.
हे पण लवकरात लवकर येथील लक्ष्मीनारायण देवांग सगळ्या खुर्चीवरती बसून घ्यायचं आहे. भूमी विकास संघटना आपली एकता, आपली एकजूट आपल्याला इथं जनतेला दाखवायची आहे.
हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
हम हमारा हक्क मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अकार्यक्षम सरकारचं करायचं काय? अकार्यक्षम सरकारचं करायचं काय?
खाली डोक्यावर पाय.
एकच नारा,
नोकरी हक्क है हमारा.
एकच नारा.
नोकरी हक्क है हमारा.
आम्हाला
मिळाले
आम्हाला
मिळालेच पाहिजे.
ग्राम विकास मंत्री, ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय? ग्रामविकास मंत्र्याचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? नोकरी आमच्या हक्काची, अरे नोकरी आमच्या हक्काची, अरे आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, हम हमारा हक्क मागते. अरे हम हमारा हक्क मागते. अरे कार्यश्रम सरकारचं करायचं काय? अरे कार्यश्रम सरकारचं करायचं काय? एकच नारा, एकच नारा.
तर हे कोण मांडते मग? नेमकं तुम्ही कशासाठी, तुमच्या मागण्या काय ते बोला त्याच्यावर.
सर्वे सगळेजण बोलतील ना. आम्हाला लाडक्या सिस्टरला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही किती दिवस झाले आहोत? 2 महिने, 1 वर्ष उलटून गेलेले आहोत.
युट्यूब लाईव्ह चालू आहे, युट्यूब चालू करा.
1 वर्ष झाले आम्हाला. 1 वर्षानंतर ह्या लोकांनी भरती घेतली आहे. भरती घेतल्याच्या नंतर यांनी मेरिट नुसार लिस्ट लावली पाहिजे. किती दिवस आम्ही आता आचारसंहिता येतील, आचारसंहितेच्या नंतर आम्ही काही करू नाही शकणार. आम्हाला 8 तारखेच्या आत ऑर्डर GNM आणि BSc या लोकांना ऑर्डर मिळालीच पाहिजे.
मॅडम, तुमच्या मागण्या काय?
मग तयारी नाही.
कोणी बोलणार?
राष्ट्रीय संघर्ष
जिल्हा परिषद भरती 2023 च्या आमच्या मागण्या आहेत की GNM/BSc नर्सिंगला ऑर्डर भेटलीच पाहिजे. आम्ही आमच्या हक्काची नोकरी मागतोय. आम्ही भीक मागत नाहीये सरकारला. आम्ही मेरिटनुसार पात्र झालेलो आहे, तरी आम्हाला अपात्र करण्यात येत आहे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
2023 ला ही भरती घेतली गेली आणि त्याच्यानंतर 2024 मध्ये आमची परीक्षा घेतली. त्यानंतर आमचे हॉल तिकीट आले, एक्झाम झाली, मेरिट लिस्ट लागली. पहिल्या लिस्ट मध्ये नाव आलं, दुसऱ्या लिस्ट मध्ये नाव आलं, कागदपत्र पडताळणी झाली आणि त्यानंतर सांगत आहे का या पदासाठी फक्त GNM हे पात्र आहे आणि GNM आणि BSc nursing पात्र नाही. असे का आमच्यावर अन्याय केला? आम्हाला आमचा न्याय हा मिळालाच पाहिजे.
आमची 2023 मध्ये फॉर्म 2023 मध्ये फॉर्म निघाला होता. 2024 मध्ये एक्झाम झाली, तर आम्हाला एक्झामला बसून दिले. नंतर आमचं मेरिट मध्ये आलो, व्हेरिफिकेशन झाले आणि आता आम्हाला म्हणतात GNM आणि BSc घेणार नाही. तरी पण आम्ही मेरिट मध्ये आहोत, तरी आम्हाला याचा न्याय मिळालाच पाहिजे.
आम्ही 2023 मध्ये फॉर्म भरले होते. आमच्या एक्झाम त्यांनी 2024 मध्ये कंडक्ट केल्या. जर आम्ही पात्र नव्हतो या पदासाठी, तर त्यांनी आम्हाला हॉल तिकीट कसे पाठवले? त्यांनी आमच्या एक्झाम कशा कंडक्ट केल्या? एक वर्ष सरकार झोपलेलं होतं काय? त्यासाठी आम्हाला काही झालं तर आम्ही मेरिटमध्ये आलेलो आहे. भलेही आमचं हायर क्वालिफिकेशन असू द्या, पण आमच्या मागण्या आहे की आम्हाला आमच्या ऑर्डर मिळाल्याच पाहिजे, कारण आम्ही मेरिटमध्ये आहे. सरकारने मेरिटमध्ये आम्हाला आमची नियुक्ती केली पाहिजे, कारण आम्ही बऱ्याचशा मुलींनी नोकरी सोडलेली आहे. जेव्हा आमचा डीव्ही झाला, त्याच्यानंतर आम्ही बऱ्याचशा मुलींनी रिझाईन केलेला आहे. मग आता आम्ही नोकऱ्या सोडल्या, आम्ही खायचं काय? त्यासाठी आम्हाला कोणत्याही परिस्थितीत नियुक्ती दिलीच पाहिजे.
मला बोलायचंय. बोला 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 बोला.
आमच्या मागण्या अशा आहेत की जिल्हा परिषदने जी भरती घेतली आरोग्य सेविका, आरोग्य सेवक महिला या पदावरती, तर जेव्हा फॉर्म आम्ही भरले त्यावेळेला असं कुठेही मेन्शन नव्हतं की फक्त ANM वाल्यांनीच फॉर्म भरले पाहिजे, GNM BSc form भरण्यास अपात्र आहे असं कुठेही नव्हतं. त्यामुळे आमचे फॉर्म एक्सेप्ट झाले, त्याच्यानंतर आमची एक्झाम पण झाली आणि आम्ही मेरिटमध्ये आल्याच्या नंतर आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर जे आम्हाला अपात्र करत असतील तो आमच्यावर खूप मोठा अन्याय होतो. आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे आणि मेरिट प्रमाणे प्रत्येकाला नियुक्ती मिळालीच पाहिजे.
एक बोलायचं का? बोला. तिकडे जा, तिकडे जा ना पुढे.
कोण बोलणार आहे का नोकरीबद्दल?
या भरतीमध्ये झालेल्या अन्यायाबाबत मला दोन शब्द बोलायचे आहे, कारण या भरती संदर्भात असा कुठलाही GR नव्हता की GNM BSc यांनी GNM BSc धारकांनी फॉर्म भरू नये, असा कुठलाही GR नव्हता. आणि आज नेमकी ऑर्डर द्यायची आम्हाला तर GR लागू करतायत रात्रीतून. हा कुठला न्याय आहे? याबद्दल आम्ही सर्व गिलगिरी व्यक्त करत आहोत. या सरकारकडून आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. लाडक्या एकीकडे तुम्ही लाडक्या बहिणींना पैसे, मंथली पैसे देता आणि एकीकडे त्यांच्याच हक्काच्या नोकरीचा विषय आल्यावर आपण त्यांना अपात्र डावलून टाकता. हा कुठला न्याय आहे? जर भारत आपला देश म्हणतो तर भारतासारख्या देशामध्ये जर महिलांवरच अपात्रतेचा अन्याय होत असेल तर ही गोष्ट अतिशय अतिशय दुःखदायक अशी वेदनादायक आहे. कारण आज प्रत्येक महाराष्ट्रातून, प्रत्येक झेडपीतून मुली इथं आलेल्या आहेत आणि त्यांचा प्रत्येकांचा असं नाही का कुणी म्हणजे ह्या पदासाठी कमी क्वालिफाईड केले, कमी क्वालिफिकेशन चे आहेत, पण असं काही नाही. GNM, GNM, BSc हे फक्त सरकार भेदभाव करत आहे असा कुठलाही प्रकार नाही. तिन्ही पदाचे उमेदवार या पदासाठी पात्र आहेत.
मेरिट लिस्ट नुसार भरती झालीच पाहिजे. बोला, कोण बोलणार आहे? सिस्टर बोला.
बोला ना.
GNM BSc ला न्याय मिळालाच पाहिजे. GNM BSc ला न्याय.
काय मागणी
आमच्याकडनं फॉर्म भरून घेतले, 2024 ला एक्झाम दिली. यांच्याकडे वन ड्युरेशन होता GR change करायचा, पण यांनी नाही केला. आणि त्या त्यांनी दोन ऑप्शन दिले होते, एक क्वालिफाईड मिडवाईफ आणि एक auxiliary nurse midwife. Qualified midwife in the sense की GNM आणि BSc कोणी पण क्वालिफाईड आहे, ज्यांची महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल मध्ये नोंदणी आहे. पण आमची सर्वांची नोंदणी आहे, आम्ही ANMच्या अगेन्स्ट नाही आहे, पण तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा आणि मेरिटनुसार आम्हाला नियुक्ती द्या आचारसंहितेच्या आधी. Thank you.
ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास मंत्री.
कृपया येऊन
प्रशासनाने जाहिरात काढली, जाहिरातीप्रमाणे परीक्षा घेऊन मेरिट लिस्ट यादी लावली आणि आता प्रशासन म्हणतंय की आम्ही मेरिट लिस्ट ANM लाच देणार आहे, GNM ला देणार आहे. प्रशासनाची मनमानी कारवाई आम्ही चालू देणार नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी लढाई लढत राहणार.
कोण बोलणार आहे का? बोलणार आहे का? इकडे मागे जरा मी. कोण बोलणार आहे का? बोलणार आहे? हा, लातूर एकटे झाला, बोला. कोण बोलणार आहे? त्या ठिकाणी सर्व ऑल महाराष्ट्राचे हे कशासाठी? तर आपल्या सर्व मागण्या
बोलायचं.
जर आम्ही पात्र नव्हतो तर या सरकारने आमचे फॉर्म सबमिट करून घेतले, आमच्याकडून आम्हाला हॉल तिकीट आले, परीक्षा झाली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि आता नियुक्ती द्यायच्या वेळेला हे सरकार म्हणत आहे की तुम्ही GNM/BSc या जॉब पोस्टसाठी पात्र नाही, तर हा अन्याय आम्ही सहन करणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यावं आणि आमच्यावर अन्याय होत आहे याकडे दुर्लक्ष करू नये.
आमदारांचे पत्र आणले तसं ते पत्र आमदारांचे पत्र.
आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब आम्हाला न्याय देतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. ते आमच्यावरती अन्याय कधीच करणार नाहीत.
अजून कुठले आले?
जर फक्त IBPS कंपनीची चूक होती तर एक वर्ष सरकार काही झोपलेलं होतं का? आम्ही एवढे परीक्षा वगैरे दिली, त्याच्यानंतर आता आम्हाला अपात्र करण्यात येत आहे, तर हे चुकीचं आहे ना. आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं, सगळं केलं, आमचा एवढा पैसा गेला, आमची एवढी मेंटल हॅरेसमेंट झाली, तर त्याचं काय भरपाई देणार आम्हाला? हे आम्हाला जॉब मिळालाच पाहिजे.
2023 ला महाराष्ट्र शासनाने सरळ सेवा भरतीची ऍड काढली. त्याच्यानंतर 2024 ला ह्यांनी एक्झाम घेतली. एक वर्ष आमचं खर्च झालं. त्यांनी आमचे मेरिटनुसार लिस्ट घेतली, त्याच्यात आमचे डीव्ही करून घेतले आणि आता नियुक्ती द्यायच्या टायमाला अपात्र म्हणतात. त्यांना IPPS ची चूक आहे. IPPS ची चूक आहे का शासनाची ते आम्हाला माहिती नाही. आता आमची तर काही चूक नाही ना, त्याची भरपाई आम्ही करू शकत नाही. तुम्ही कागदपत्र पडताळणी करून घेता आणि नियुक्ती देण्याच्या टायमिंगला म्हणता का तुम्ही पात्र नाही. असं कुठं न्याय नाहीये ना. हे शासनाची चुकी का विद्यार्थ्यांची, तर यात काय चुकी नाही. शासनाची काय PPS ची ते आम्हाला माहिती नाही, पण ते आम्ही बघू शकत नाही. त्याचा निर्णय तुम्ही लवकर लावून आम्हाला नियुक्ती देण्यात याव्यात.
शासनाच्या चुकीची शिक्षा आम्ही भोगणार नाही. ही पूर्णपणे चूक शासनाची आहे, तर त्याची शिक्षा विद्यार्थ्यांना का देत आहात?
जेव्हा ऍडव्हर्टाईज निघाली तेव्हा ऍडव्हर्टाईज मध्ये त्यांनी स्पष्ट मेन्शन केलं होतं की आरोग्य परिचारिका, आरोग्य परिचारिकेमध्ये GNM BSc येतं. मग तेव्हा जर तुम्ही आरोग्य परिचारिका जर ऍडव्हर्टाईज मध्ये मेन्शन केलं होतं तर आता तुम्हाला GNM आणि BSc ला घ्यायला काय प्रॉब्लेम आहे? आमचं एवढंच म्हणणं आहे की मेरिटनुसार नियुक्ती झाली पाहिजे आणि आम्हालाही ऑर्डर भेटली पाहिजे.
बोलणार आहेत मॅडम? बोलायचं कुणाला? पुढे पुढे या जरा सावलीला.
इकडे या सगळ्या, इथे या नाही.
चार लाईनीमध्येच बसून टाकू.
नाही.
लाईन चालू आहे.
त्यांना सांगा.
चार लाईनी करा, चार लाईनीमध्ये बसा. असं सरळ म्हणजे सावलीत बसाल चार लाईनीमध्ये.
पाठीमाग घ्या थोडं.
थोडं पाठीमागे.
असू द्या काय एक.
नाही हो, नाही, दिवसभर बसायचे मुली आहे, तसं नसतं.
मग आपण मग अशी घ्यायची का असं बसवायचं?
हो राख सर, असं बसवायचं का असं?
असं बसवायचं का मग? हा.
नाही, मग तिकडचा फोकस येतोय. ते बॅनर इकडं आहे ना, बॅनरचा प्रॉब्लेम. बसा. हा, असं ठीक आहे. चार लाईनी करा, 4 ते 5.
चार लाईनी केल्या ना सर.
स्टॉप करू. थांबा, थोडं थोडं थांबा.
सगळे पसरून बसले.
बोल मग सगळं. येऊ दे ना मग निवांत, काही अडचण नाही सगळी. हो, काही बिंदास येते, काही अडचण नाही. आहेत ना तोपर्यंत आपण.
बच्चूला घेऊन येते.
चालते चालते, काही अडचण नाही.
धरायचं.
यायचे राहिलेत का कोणी?
नागपूर राहिलं वाटतं. नागपूर आलं का सगळे?
अजून येत आहेत, ऑन the way आहेत काही काही. पुण्याचे.
लाईव्ह चालू आहे.
युट्यूब.
मॅडम, तुम्ही जागा सोडू नका. नाही.
हो,
असू द्या, असू द्या. तिकडे नाही, डाव्या बाजूने बघा, डाव्या.